नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आज मी घेऊन आली एक मस्त अशी हेल्दी अशी रेसिपी. तर तुम्हाला दिसत असेल समोर इथं आहे मुळा. हा बघा, मुळा काय जास्त कोणाला आवडत नाही खायला, एखाद्यालाच आवडतो मुळा, नाही तर बाकी कोणाला आवडत नाही जास्त करून खायला. पण मुळा खायला छान असतो. मुळा खाल्ल्यामुळं आपलं जे अन्न आहे ते पचन होतं नाही का. तर मुळा खाल्ल्यामुळं आपलं वजनसुद्धा कमी होतं. तर मग मुळा खाल्ल्याला चांगलं असतं. तर मुळा खायचा आहे आणि तो आवडत नाही तर काय करायचं, मस्त असा आमच्या आईच्या पद्धतीचा मी तुम्हाला मुळ्याचा खीस करून दाखवणार आहे आज. हीच आहे आपली आजची रेसिपी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, मुळा आणला होता घरामध्ये, फक्त अर्धा खाल्लेला आहे आणि बाकीचा तसा शिल्लक आहे. तर म्हटलं चला मस्त असा मुळ्याचा खीस करूया, म्हणजे सगळेजण खातील त्याला. तर यासाठी मी घेतलेला आहे मुळा. आता तुमच्या आवडीनं कितीही मुळा घ्या तुम्ही, 2 घ्या, 3 घ्या, 1 घेतला तरी चालेल. स्वच्छ धुतलेला आहे मी त्याला, पाण्याखाली धुतलेला आहे आणि कोरडा करून घेतलेला आहे. मुळ्यामध्ये घालण्यासाठी आपल्याला बघा मिरची लागणार आहे, लसूण आणि जिरे आहे. इथं मी करून ठेवते मिरचीची चटणी, हिरव्या मिरचीची चटणी असते ना, करून ठेवणार आहे. एवढं नाही लागणार आहे आपल्याला, तर एक चमचाभर लागणार आहे. हे फक्त मी वाटून ठेवणार आहे एकदम, म्हणजे आपल्याला पुन्हा गडबडीच्या वेळेस वापरता येतं पडदिशी नाही का. कुठे लसूण सोलायचा, मिरच्या ते बघायच्या नाही, तर हे असं करून ठेवायचं एकदम, म्हणजे बरं पडतं. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे मी, मोठं मीठ किंवा बारकं मीठ, आणि हे छान असं जाडसरच असं मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. तर हे करायचं आहे आपल्याला. आणि मुळा आपल्याला किसून घ्यायचा आहे. मुळ्याचा किस करतोय ना आपण, मुळा किसून घ्यायचा. तर चला, चटणी वाटून झालेली आहे आपली हिरव्या मिरचीची. आणि मुळ्याची बघा, हे वरतीचं जे साल असतं ना ते असं निघतं आणि थोडंसं काढायचं पहिल्यांदा, खिसत खिसत असते मग निघतं पुन्हा. जर तुम्हाला काढायचंच असेल तर निघतं पटपट. हे बघा असं निघत असतं, काढून टाका ते. आणि नाही काढलं तरी चालेल, स्वच्छ धुतला ना मुळा, ते असलं म्हणून पण काही फरक पडत नाही. तर बघा असं काढा आणि खिसत खिसत ते बरोबर बाजूला निघत असतं. तर हा मुळा आपण खिसून घेऊया. हे बघा असं काढून टाकायचं, खिसत खिसत आलं की ते बरोबर निघतं मग. हे बघा, साल असली म्हणून पण काही फरक पडत नाही एवढा, साली सकट खिसलं तरी चालेल. जर आवडतच नसेल, वरती जरा असा त्याला असे हे असतात ना, केस असल्यासारखे असतात ते, मुळ्या म्हणजे असतात त्याच्या कोवळ्या मुळ्या असतात त्या, ते आपल्याला नको असतील तर ते असं काढून टाकायचं. तर बघा मुळा चांगला खिसून घेतलेला आहे आपण. तर आता हा मुळ्याचा वास येतो, खूप उग्र वास येतो आहे की नाही, त्यामुळे मुळा आपल्याला खाऊ वाटत नाही किंवा ढेकर येतात नंतर. हा मुळा आहे ना स्वच्छ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मुळ्याचा खीस आहे तो, आणि तो खीस आहे तो चांगला आपल्याला पिळून घ्यायचा आहे. तर चला पाणी घेतलेलं आहे मी, त्यामुळे काय होतं, त्याचा उग्रवास आहे ना तो जातो. त्यामुळे मुळ्याचा खीस आहे तो खिसल्यानंतर चांगला असा धुवून घ्यायचा आहे आपल्याला. सगळं पाणी त्याच्यातलं पिळून पिळून काढायचं. तर बघा मुळ्याचा खिस आहे तो स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आपण आणि कसा पांढरा शुभ्र झालेला आहे बघा, चांगला पिळून घेतलेला आहे. त्याचा जो उग्रवास आहे तो सगळा गेलेला आहे. चला तर आता आपण ही मुळ्याचा खीस कसा करायचा ते बघूया. चला तर मुळ्याचा खीस करण्यासाठी बघा आपल्या कढई ठेवलेली गॅसवरती, तेल घालूया. तर मुळ्याचा खीस आहे तो आपला जास्त नाही, त्यामुळं तेल आहे ते थोडं कमीच घालायचं आपल्याला. एक छोटा चमचा असतो ना तेवढा घातलेला आहे. छोटा चमचा म्हणजे पोह्याचा नव्हे, किटलीमध्ये असतो तो, मी अर्धा चमचा असेल, अर्धा चमचा घातलेला. आपल्या आवडीनं आहे ते आपल्या आवडीनं घालायचे. कुणाला कमी लागतं कुणाला जास्त तेल आवडत असेल तसं घाला. फोडणीसाठीचं तेल तुम्ही वापरता तसं घालायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचे मोहरी. पाव चमचा मोहरी घातलेली आहे मी. मोहरी तडतडली की मग घालायचं आहे जिरं. हे बघा जिरं पण पाव चमचाच आहे, कारण खीस आहे मुळ्याचा तो आपला कमी आहे. गॅस कमी करायचा आता. थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत मी 4, ती घालते. पानं ताजी होती त्यामुळं. आता आपण घालूया जो मिरचीचा ठेचा केला होता की नाही, मिरची चटणी, ती घालायची आपल्याला. आता ती पण तुमच्या आवडीनं घाला. ही बघा एक चमचाभर घालणार आहे मी. तिखट कसं आवडतं तुमच्यामध्ये तसं घालायचं. आमच्या आई तर काय करते बघा, त्या मुळ्याच्या खिसालाच ती चटणी वगैरे ना सगळं लावून घेते, हळद वगैरे, नंतर ती फोडणीमध्ये घालते, असं करते, तेलामध्ये घालते. तर थोडंसं हिंग घालायचं आहे, पाव चमचा हिंग घालूया. बारीक गॅस करायचा आहे कारण फोडणी जळू शकते. पाव चमचा हळद. गॅस अगदी बारीक केलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालते याच्यामध्ये. आता हा मुळ्याचा खीस आहे तो घालायचा आहे. त्याच्यामध्ये आपण जर पाणी वापरायचं नाही बघा.
मस्त कलर किती छान आला बघा. आणि ह्यापासून आपण मुळ्याचा पराठा सुद्धा बनवू शकतो. हा खीस आहे तो वापरूनच आपण मुळ्याचा पराठा सुद्धा बनवू शकतो. मीठ घालायचं राहिलं आपलं, चवीनुसार मीठ घाला. अलीकडे अशा रेसिपी होत नाहीत बघा, मुलं मुळाच खात नाहीत नाही का, त्यामुळे घरात कोणी असं करतच नाही. आमच्याही घरामध्ये खूप कमीच, म्हणजे आईकडे गेलं तरच खायला मिळतं असं, मुलं खात नाहीत. पण हे असं एकदा करून द्या मुलांना, छानच, म्हणजे असा हेल्दी आहे मुळा, तर हेल्दी आहे माहिती आहे तुम्हाला खाण्यासाठी. कच्चा मुळा जर खाणं किती चांगलं. हे बघा मस्त अगदी कोथिंबीर घालूया वरून, त्यामध्ये काही जास्त पडत पण नाही बघा, काही आपण कांदा सुद्धा घातलेला नाही का, एवढंच घालायचं आणि मस्त असा मुळ्याचा खीस तयार होतो. थोडंसं पाणी शिंपणार, एक 3 ते 4 मिनिटं आपण छान असं त्याला वाफेवरती शिजू द्यायचं आहे. गॅस अगदी बारीक करायचं. तर बघा अशी चटणी करून ठेवली ना की आपल्याला नंतर ना भेंडीमध्ये हिरव्या मिरचीच्या ज्या भाज्या करतो आपण त्याच्यामध्ये पडदिशी घालता येईल, त्यामुळं थोडी जास्तच अशी चटणी करून ठेवायची हिरवी, त्याच्यामध्ये पाणी. चला तर मुळ्याचा खीस बघूया आपण. 2 वेळा मी त्याला चांगला हलवून घेतला होता, चांगला शिजला पाहिजे ना सगळीकडून तो, एक 2 वेळा हलवून घ्यायचा, लगेच शिजतो तो, त्याला जास्त वेळ लागत नाही, एक 5 मिनिटाच्या आतच ते छान शिजतं. याच्यामध्ये आपण जरासं पाणी फक्त थोडंसं मी वाफ तरी यावी म्हणून थोडंसं पाण्याचा शिंतोडा दिला होता, अगदी किंचितसा. त्या मुळ्यामध्ये ऑलरेडी पाणी असतं त्यामुळे ते शिजतं बघा चांगलं, पाण्याची गरज पडत नाही, वाफेवरती ते छान शिजतं बघा मस्त अगदी. तर बघा बनवून तयार आहे आपला मस्त असा मुळ्याचा खीस. हे बघा किती सुंदर झालाय, मस्त कोबीसारखा दिसतोय, कोबी नाहीये, मुळ्याचा खीस आहे. जे मुळा खात नाहीत कच्चा, ज्यांना आवडत नाही ते अशी भाजी करून द्यायची मुलांना किंवा टिफिनवरती, मस्त लागतं, एक नंबर लागतो. ज्वारीच्या भाकरीबरोबर गरमागरम ज्वारीची भाकरी घ्यायची आणि त्याच्याबरोबरच खा, एक नंबर लागतं. चपातीबरोबर तर मी म्हणणार नाही तुम्ही खावा म्हणून, ज्वारीच्या भाकरीबरोबर एक नंबर लागतो मुळ्याचा खीस, नक्की तुम्ही खाऊन बघा.
परत करून खाल तुम्ही, इतकं छान लागतो तो. आणि टिफिनवरती सुद्धा नक्की नेणार तुम्ही. हाच मुळ्याचा किस वापरून तुम्ही मुलांसाठी पराठा सुद्धा करू शकता. तर कशी वाटली रेसिपी? जुनी आहे, बहुतेक जणांना नाही आवडत मुळ्याचा, मुळा आवडत नाही, पण हा खीस जर केला तर नक्की आवडेल घरामध्ये तुमच्या. तर ही रेसिपी आवडली का ते नक्की सांगा. आवडली असेल तर पटदिशी लाईक करून टाका आणि नवीन असा चॅनलवरती सबस्क्राईब करा. आपल्या ज्या रेसिपी आहेत त्या तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर नक्की करा. भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा करा, कमेंट करून सांगा, केल्यानंतर सांगा, बघितल्यानंतर सांगा कशा वाटतात माझ्या रेसिपी, तुम्ही कुठून पाहताय माझ्या रेसिपी, कुठल्या रेसिपी पाहिजेत तुम्हाला आणखी नवीन नवीन तेही नक्की सांगा, हक्काने सांगा.